मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर वेल्वेटचं मटेरियल दिसतं आणि त्यासोबत तुम्हाला लेस दिसते, जे मी नऊवाऱ्या साड्यासाठी वापरते. ह्याच्यामध्ये फ्रॉक्स, परत ब्लाऊज, बरेच जे असतील ते ऑर्डर असतात, त्यानुसार आम्ही डिझाईन करतो. पण जास्त करून नऊवारीसाठी ऑर्डर येते. हे रेड कलर दिसते तुम्हाला आणि त्याच्यावरती लेस जी आहे ती ग्रीन आहे. कॉम्बिनेशन दाखवायचं होतं. आणि हा आहे पर्पल कलर, वाईन कलर आणि ग्रीन लेस आहे. ऑलरेडी ह्याच्या साड्या सगळ्यांच्या मी अपलोड केले शॉर्ट व्हिडिओमध्ये आणि रेग्युलर व्हिडिओमध्ये. आणि हे गोल्डन आहे. जसे ऑर्डर असतात त्यानुसार लेस मागवतो. लेसमध्ये सगळे कलर आहेत. पिंक आणि ग्रीन कलरची जी साडी आहे धनश्रीसाठी शिवलेली ती जास्त सगळ्यांना आवडते. कपडा सगळ्यांचा सेम आहे. ग्रीनवरती पिंक हा उलट असा कलर होता आणि जे पिंक आणि ग्रीन, ग्रीन आणि पिंक असं ह्याचीही साडी मी डिझाईन केलेले आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये खूप आधी टाकलेले आहे, तेवढ्या टाकलेलं नाही आहे, पण ह्याची ऑर्डर भरपूर असतात. ह्याच्यामध्ये नेमकं काय होतं, कलर कसे आहेत का आहेत, तर कलर ह्याचे वेल्वेटचे भरपूर भेटतात. जे तुम्हाला हवं आहे त्यानुसार कलर भेटतात. तुम्ही दुसरंही कुठले कलर सांगितले तर त्याचीही आम्ही ऑर्डर घेतो आणि त्यानुसार आम्ही डिझाईन करून देतो. लेस हीच वापरतो का? शक्यतो तर लेस मी नऊवारीला हीच वापरते, कारण ह्या लेसबद्दल मी डिटेल माहिती दिलेली आहे. परत मी तुम्हाला सांगते, ही लेस बनवून घेतलेले, त्यामुळं ह्याच्यामधले कुठले धागे दोरे असे निघत नाहीत. क्वालिटी वाईज खूप छान आहे आणि कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. सुरुवातीला जेव्हा आम्ही धनश्रीसाठी नऊवारी आणि लेसचं जेव्हा कपडा सिलेक्ट करत होतो तर त्यावेळेस ही लेस मला सगळ्यात जास्त आवडलेली. मग तेव्हा धनश्रीला विचारलेलं, तीही बोलली की खूप छान आहे, मेन क्वालिटी छान आहे आणि त्याच्यातलं जे वर्क आहे ते पूर्ण मशीनवरती बनवलेलं आहे. कुठल्याच टिकल्या किंवा कुठलंच त्याच्यावरती दोरी अशी शिवलेली किंवा चिपकावलेली नाही आहे. ऑल पूर्ण लेस ही मशीन वर्कची आहे, त्यामुळं त्याची किंमत तशी आहे. कारण हे एकदा तुम्ही लेस मार्केटमध्ये घेतलं तर परत लेस भेटत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. तरीही आम्ही लेस कंटिन्यू तेच कसं काय वापरू शकतो हे खूपदा विचारण्यात येते. तर कारण आम्ही ऑर्डर देऊन त्यावेळेसच लेस ती बनवली होती आणि त्यांना विचारलं होतं, अगर आम्ही कंटिन्यू पुढे हे काम केलं तर ती लेस भेटेल का, कारण कपडा भेटतो, लेस सेम भेटत नाही. तर ते बोलले नाही, तुमची ऑर्डर अगर खूप जास्त असेल तर आम्ही बनवून देऊ. त्याप्रमाणे ऑर्डर आत्ताही चालू आहेत, त्यानुसार ते लेस मला नेहमी बनवून देतात. कलरमध्ये बऱ्याचदा काय होतं की आपण कुठला घ्यायला पाहिजे, कोणता चांगला दिसेल, आपणाला तो कलर कसा वाटेल, हे खूप विचार करतात. तुमच्याकडे जो कलर नसेल त्या कलरची तुम्ही साडी नऊवारी बनवून घेऊ शकता, किंवा तुम्ही वेगळा काय असेल तर तुम्ही तुमच्यासाठी ट्राय करू शकता. ह्याच्यामध्ये जॅकेट मुलांसाठी, मुलींसाठी फ्रॉक, परकर पोलके, वन पीस हे सगळे डिझाईन केलेले आहेत. तर नक्की पहा.